Police Thane तहसील हद्दीमध्ये आमचे DBचे पथक इन्चार्ज श्री पोलीस उपनिरीक्षक श्री रसूल शेख हे त्यांच्या पथकासह गस्त करत असताना त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की एक टाटा एस कंपनीच्या पिकअप व्हॅनमध्ये प्रतिबंधित तंबाखूजन्य गुटखा आणि प्रतिबंधित पान मसाला याची वाहतूक होणार आहे. सदरील माहिती त्यांना प्राप्त होताच त्यांनी मिळालेल्या बातमीनुसार खात्री करून जो पिकअप व्हॅन होती तिला अडवून त्याची खात्री केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा, तंबाखूजन्य गुटखा आणि प्रतिबंधित पान मसाला मिळून आल्याने दोन पंचांसमक्ष त्याला ताब्यात घेऊन सदरील मालाविषयीची माहिती अन्न व सुरक्षा विभागाला आम्ही देऊन त्यांच्या अधिकारी श्रीमती शीतल सुधाकर देशपांडे यांना पाचारण करण्यात आले. अन्न सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत सदरील माल हा प्रतिबंधित असल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी योग्य तो पंचनामा कार्यवाही करून आणि फिर्याद देऊन नमूदचा गुन्हा दाखल केलेला आहे. नमूदच्या कारवाईमध्ये एकूण 220 किलोचा प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ हा जप्त करण्यात आलेला आहे आणि टाटा एस कंपनीची गाडी असा एकूण 8,09,467 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस स्टेशन तहसील DB विभागाचे PSI Shri Rasul Shaikh, त्यांच्यासोबत सहाय्यक फौजदार अनिल ठाकूर, पोलीस हवालदार Chetan Mate, police constable Yashwant Dongre, police constable Pankaj Bagade, police constable Pankaj Nikam, police constable Rashid Shaikh, police constable Sandeep Shirphule, police constable Mahendra Selukar यांच्या पथकांनी केलेली आहे. आम्ही ही संपूर्ण कार्यवाही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय जॉईंट CP Navinchandra Reddy sir, माननीय additional commissioner Rajendra Dabhade sir, DCP Mahek Swami madam, माननीय ACP Anita More madam ह्यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे.